नमस्कार मित्रांनो, मी अखिल सय्यद एस मीडिया या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस. मित्रांनो, खरोखरच ही एक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शासनाने एक शासन निर्णय काढलेला आहे पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला. शासनाने या शासन निर्णयामध्ये निर्णय घेतलेला आहे की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्यात सरकारने मान्यता दिलेली आहे. या योजनेचा कालावधी मित्रांनो असा आहे की सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणीसपर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीतील योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. या योजनेसाठी मित्रांनो कोणते शेतकरी पात्र आहे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, राज्यातील साडेसात एच पी पर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. योजनेच्या अल अंमलबजावणीची पद्धत मित्रांनो अशी आहे की एप्रिल दोन हजार चोवीसपासून साडेसात एच पीपर्यंत शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तेवीस कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानातील वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर या योजनेचा खरोखरच सर्व शेतकरी बंधूंना लाभ होणार आहे. महाराष्ट्र शासनाने जे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस सुरू केली हे अतिशय महत्त्वाची आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारी ठरणार आहे. परंतु मित्रांनो, जर का शासनानं खरोखरच दिवसा कुठल्याही पद्धतीनं वीज खंडित न करता जर वीज पुरवठा केला तर नक्कीच ही योजना शेतकऱ्यांना लाभ देणार आहे. जर का लोड शेडिंग सुरू केली आणि रात्रीची चार तास आणि दिवसाचं दिवसभर लोड शेडिंग असली तर या योजनेचा कुठेही शेतकऱ्यांना लाभ होणार नाही. शासनानं जर का चोवीस तास शेतकऱ्यांसाठी वीज पुरवठा उपलब्ध करून दिला तर नक्कीच मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस हे यशस्वी ठरणार आहे आणि खरोखर बळीराजांचा राज्य येणार आहे. तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.